जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे एक भक्त गोपाळ बुवा केळकर उर्फ श्री प्रीतीनंद स्वामी कुमार यांनी शके अठराशे अठरामध्ये श्री स्वामी समर्थांचे चरित्र म्हणजे बखर लिहिले आहे. ते स्वामी महाराज यांच्या जवळ असताना त्यांनी समक्ष पाहिलेल्या, तेथील सेवकांनी सांगितलेल्या तसेच ऐकलेल्या समर्थांच्या लीला त्यांनी मोडी लिपीत लिहिल्या आणि एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये ही बखर प्रकाशित होऊन प्रसिद्ध झाली. आजपासून आपण ही बखर ऐकणार आहोत. सादर करीत आहेत सोनलताई.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ बखर कथा. कथा एकशे सत्तावीस. बाबासाहेब जाधव. बाबासाहेब जाधव म्हणून सरकारी मानकरी होते. त्यास संतान नव्हते. कुटुंब वारल्यावर दुसरे लग्न करण्याबद्दल त्यांनी श्रींजवळ आज्ञा मागितली. आज्ञा मिळाली नाही म्हणून त्यांनी लग्न केले नाही आणि आपली सर्व इस्टेट महाराजांप्रित्यर्थ अर्पण करून लंगोटी धारण केली. त्यांना संस्थानातून दहा रुपये पेन्शन होती. असो. एक वेळ श्री स्वामी समर्थांची स्वारी सरकार वाड्याजवळ लकडखान्यात होती. दुपारी बारा वाजता महाराज बाबासाहेबांस म्हणाले, कुंभार, तुझे नावाची चिठ्ठी आली आहे. महाराज त्यास कुंभार म्हणून हाक मारीत. श्रींचे वाक्य ऐकताच ते घाबरले आणि त्यांना अकराळ विक्राळ काळ पुरुष दिसू लागला. पण न घाबरता त्यांनी धीर धरून श्रींचे पाय घट्ट धरले आणि प्रार्थना केली, की स्वामी महाराज, आता दुसरी विशेष वासना राहिली नाही, पण श्रींची सेवा अद्याप मनाप्रमाणे घडलेली नाही. करिता समर्थांनी कृपा करून तूर्त निरोप देऊ नये. हे ऐकून श्रींना त्याची दया आली आणि चिठ्ठी माघारी फिरवली. समोर एक मोठा जंगी बैल उभा होता. त्याचकडे हात करून जा बैलाकडे असे स्वामी महाराज म्हणाले. असे त्यांनी म्हणताच बैल धाडकन जमिनीवर पडून गतप्राण झाला. बाबासाहेबांस मोठा आनंद झाला. कथा एकशे अठ्ठावीस. रावणाचा विष परिहार. एके दिवशी श्री समर्थ बागेहाळीस गेले. काही वेळ तेथे राहून तसेच भर बारा वाजता उन्हातून ते जाऊ लागले. बरोबर पाच पन्नास मंडळी होती. महाराज म्हणाले, पाहण्यास गंमत आणि खाण्यास नामत, चला. मंडळींचे भोजन वगैरे काही झाले नव्हते. उन्हाची वेळ, एक एक जण पाय मागे घेऊ लागला. असे होता होता चार पाच जण खरे भाविक सेवेकरी मात्र समर्थांजवळ राहिले. त्यात बाबासाहेब जाधव होते. महाराज सुमारे तीन वाजण्याच्या सुमारास इडगी नावाच्या गावास जाऊन मारुतीचे देवळात उतरले. गावकऱ्यांनी हुक्का आणून दिला, तो घेतला नाही. असो. पुढे चार वाजण्याच्या सुमारास त्या गावचा रावण्णा नावाचा वाणी आपल्या शेतात नांगरीत असता त्याला सर्पदंश होऊन लहरावर लहरा येऊ लागल्या. त्याचे आप्तमंडळींनी त्यास एका कांबळ्यात घालून मारुतीचे देवळात आणून बसवले. विष अंगात भिनून रावण्णा गतप्राण झाला. श्रींचे सेवेकरी मजा पाहतच होते. त्यापैकी बाबासाहेब जाधव यांनी रावणास आराम पडावा म्हणून सहजच स्वामी महाराजांचा जोडा घेऊन त्याचे डोकीवर नेऊन ठेवला. भक्तांनी कोणतीही गोष्ट केली तरी ती भक्त अभिमानी समर्थांस शेवटास न्यावी लागतेच. रावणाचे मस्तकावर आपला जोडा ठेवलेला पाहताच महाराज निजलेले होते ते एकाएकी खाडकन उठून बसले आणि रागाने संतप्त होऊन, हात तुझ्या आईला, गध्या, गाढवा, मुर्द्याच्या डोकीवर जोडा कशाला ठेवलास?
असे म्हणून बाबासाहेब यांस स्वामी महाराज फारच रागावले आणि शिव्या देऊ लागले. देवळात मनुष्यांची गर्दी झालेली होती, पण महाराज रागावलेले पाहून सर्वजण पळून गेले. दोन इसम मात्र रावणास धरून उभे राहिले. बाबासाहेबांनीही भीतीने लांब जाऊन उभे राहिले. स्वामी महाराजांनी आपल्या डोकीतील टोपी काढून रागाने फेकून दिली. त्याचप्रमाणे कफनी काढून फेकून दिली. शेवटी रागाने लंगोटी फेडून महाराज दिगंबर झाले. बाबासाहेब एका कोपऱ्यात लपून उभे होते. त्यास त्यांनी जवळ बोलाविले. बाबासाहेब थरथर कापू लागले. त्यांचे पाऊल पुढे पडेना. ये भोसडीच्या, ये, अशा शिव्या मिळाल्यावर एक एक पाऊल पुढे टाकीत भीत भीत ते श्रींजवळ आले. भोसडीच्या मुर्द्याच्या डोक्यावर जोडा ठेवण्यास तुला कोणी सांगितले, असे स्वामींनी रागाने म्हणताच बाबासाहेबांच्याने जवाब देववेना. मग आपल्या डोकीचे पागोटे काढून भुईवर आपटण्यास त्यांना सांगितले. मग अंगरखा काढून आपटण्यास सांगितला. तसे त्यांनी केले. पण बाबासाहेब यांना अशी भीती वाटली की महाराज स्वतःप्रमाणे मलाही दिगंबर करतात की काय कोण जाणे. पण तसे काही घडले नाही. महाराजांनी बाबासाहेबास आज्ञा केली, रावणाचे कानात त्याचे नाव घेऊन हाक मार. स्वामींनी असे सांगताच त्यांनी हाक मारली, पण जवाब मिळाला नाही. मोठ्याने हाक मार असे म्हणून श्रींनी पुन्हा आज्ञा दिली, पण काही उपयोग झाला नाही. मग दोन्ही कानात कानाने मोठ्याने हाक मार अशी तिसऱ्यांदा महाराजांनी आज्ञा केली. तेव्हा बाबासाहेबांनी रावणा रावणा म्हणून मोठ्याने दोन्ही कानात हाका मारल्या. त्या सरशी रावणा सावध होऊन डोळे उघडून लोकांकडे पाहू लागला. सर्व मंडळींस आनंद होऊन सर्वांनी स्वामी नामाचा जय जयकार केला. मग थोड्या वेळाने रावणा चांगला सावध झाला व आपल्याला भूक लागलेली आहे, काहीतरी खाण्यास द्या असे म्हणाला.
त्याचे आप्तमंडळींनी त्याला खाण्यास काय द्यावे म्हणून महाराजांना विचारले. बोटव्याची खीर खावयास देण्यास सांगितली. त्याप्रमाणे तात्काळ सिद्धता करून रावणास बोटव्याची खीर व महाराजांकरिता खीर आणि इतर पदार्थांचे ताट भरून आले. रावणाने खीर खाल्ली. सर्प चावला असता दूध घेऊ नये वगैरे लोकांचा समज आहे, पण प्राणदाते समर्थ असल्यावर दूध काय तर काय, विष दिले तरी काही व्हायचे नाही. असो, रावणाने खीर खाल्ली व तो चांगला हुशार झाला. केवळ आपल्या चरणपादुका भक्ताने मस्तकावर ठेवल्याचा अभिमान दीनदयाळ स्वामींनी धरून प्रेतवत झालेल्या रावणास प्राणदान दिले. असे अगाध वैभव पूर्णपणाने वर्णन करण्यास मानव समर्थ नाही. महाराजांना वाढून आणलेले ताट चांदण्यास व मारुतीस नैवेद्य दाखविण्यास सांगून बाबासाहेबांस देण्यास सांगितले. बाबासाहेबांनी यथेच्छ भोजन केले. मग दुसरे दिवशी महाराजांना निवळ निव्वळ उपास घडला. त्यानंतर स्वामी महाराज सकाळी रामपुरास गेले. तेथे पाटलाकडे त्यांना स्नान वगैरे घालून भोजन करविण्यात आले. कथा एकशे एकोणतीस. एका बाईच्या मुलास प्राणदान. श्री स्वामी समर्थांची लीला रामकृष्णादिकांच्या लीलेप्रमाणेच होती. एक वेळ अशी गोष्ट घडली. एका खेडेगावातील बाईचा मुलगा अत्यवस्थ झाल्या कारणाने बाईने नाना प्रकारचे उपाय केले, परंतु कोणत्याही उपायाने कमी होईना. बाई भाविक असल्या कारणाने तिने विचार केला की नाना उपाय केल्याने बरे होत नाही, तर अक्कलकोटास श्री गुरुस्वामी समर्थ आहेत त्याचकडे नेऊन पाहावे असे मनात आणून अक्कलकोटास ती बाई आपल्या मुलाला घेऊन आली आणि स्वामींच्या पायांवर मुलाला घालावे म्हणून बाईने मुलाच्या तोंडावरील पदर काढून पाहते तो मूल मेलेले तिच्या दृष्टीस पडले. मग तिच्या श्लोकास काय विचारावे? ती ऊर शिर बडवून रडू लागली. शोकाने तिने आकांत मांडला.
ती म्हणू लागली, स्वामी महाराज, घरी अनेक प्रकारचे उपाय केले. मुलास गुण न आल्याने मी श्री समर्थांचा आश्रय केला, परंतु आपले प्रारब्ध वाकडे ते वाकडे. आपले कर्म जर घोर असले तर थोराचा आश्रय करावा, म्हणजे कर्म शांत होते, असे सत्पुरुष सांगतात. त्यांच्या भाषणावर विश्वास ठेवून मी समर्थांचे चरणी शरणागत झाले. असे असून यावेळी या संकटात पडले. जसे देवाच्या दर्शनास गेले असता देऊळ अंगावर पडावे किंवा गाय वाघाच्या तोंडातून सुटून पळून आली की तो गा त्या गायीला यवनाने मारावे, अगदी त्याप्रमाणे माझी गत झाली. आपण समर्थ आहात. कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम असे आपले वैभव आहे. तेथे यत्किंचित माझे संकट ते किती. स्वामी देवा, आपण मनात आणाल तर ते सहज दूर होईल. म्हणून स्वामी महाराजांनी कृपा करून मला या संकटातून सोडवावे, असे म्हणून रडून रडून तिने स्वामी महाराजांपुढे आकांत केला. महाराजांना तिची करुणा आली आणि आपल्या आसनावरून उठून ते बाईजवळ गेले. आण तुझा मुलगा इकडे, असे म्हणून महाराजांनी त्याला घेतले. मुलगा घेऊन खाली डोके वर पाय करून त्यास ते गरगर फिरवू लागले. मग तेथे एक घोडे उभे होते. त्याच्या तोंडास मुलाला लावून त्यास म्हटले, घोड्या रांडेचे पोर खा. असे म्हणून स्वामी महाराजांनी ते पोर स्वयंपाक करण्याकरिता जो चर ख खदला होता त्यात फेकून दिले. त्या सरशी ते मूल जिवंत होऊन रडू लागले. बाईने धावत जाऊन मूल पोटाशी धरले. बाईचा आनंद गगनात मावेना. तिला आपण अक्कलकोटास आल्याचे सार्थक वाटले. तिने त्या मुलाला स्तनपान करविले व तिच्या डोळ्यातून आनंद अश्रू टपटप पडू लागले. तिने श्री समर्थांची अनेक प्रकारे करुणा भाकली. काही दिवस तेथे राहून श्रींची आज्ञा घेऊन ती आपल्या गावी गेली.
जवळ कुत्सित लोक होते. ते म्हणाले, मूल तर जिवंत होते, महाराजांनी आपटताच ते रडू लागले. असो, असे लोक असणे साहजिकच आहे, कारण भगवंताची माया तशीच आहे. माया दुर्धर नसती तर सर्वजण भ्रमात का पडले असते? परंतु सोने कोठे गेले तरी सोने ते सोनेच. तसे सत्यास कोठेही बाधा होत नाही. कथा एकशे तीस. कानफाट्याची दुसरी गोष्ट. कानफाट्या हा नाथ संप्रदायी होता. याची गोष्ट पूर्वी एकदा आलेली आहे. याचा सर्व सेवेकरी वर्गास दरारा असे, कारण याच्या मताविरुद्ध कोणी वागला म्हणजे लागलीच तो मुष्टिमोदक देत असे. त्याचा श्रीपाद भट, चोळप्पा, विश्वनाथ बुवा आणि सुंदराबाई यांजवर फार डोळा असे. पूर्वी मारामारी केल्याबद्दल त्याला शिक्षा झाली होती, परंतु महाराजांची कृपा त्याजवर असल्याकारणाने त्याला सोडून द्यावे असे मामलेदाराचे मत होते. पण सर्व सेवेकरी मंडळींनी अर्ज केला की हा एखाद्या दिवशी एखाद्याचा प्राण घेईल, याकरिता याला सोडू नये. अशा आग्रहावरून त्यांनी त्याला तुरुंगात ठेवले. श्रींच्या दर्शनाशिवाय तो चार चार दिवस जेवत नसे व चार चार दिवसाचे अन्न एकाच दिवशी खात असे. तुरुंगात तंबाखू ओढण्याची मनाई असल्याकारणाने तंबाखू देत नसत. रात्री हा तंबाखू ओढी. जवळ जाऊन शिपायाने पाहावे तर जवळ काहीच नाही. दुरून मात्र चिलीम व विस्तव दिसे. ही गोष्ट त्यांनी अधिकाऱ्यास कळवली. त्यावरून त्यास रोज स्वामी दर्शनास नेण्याची परवानगी मिळाली. काही दिवस गेल्यावर तो महाराजांचे दर्शनास गेला की तेथे दंगा करू लागे, म्हणून त्याला रोज दर्शन बंद झाले. असो, एके दिवशी धाकट्या वेशी बाहेर लेंडुरी बुवाचे मळ्यात श्री स्वामी समर्थांची स्वारी होती.
तेथे एक छाती इतक्या उंचीची समाधी होती. त्याचवर स्वामी महाराज जाऊन बसले. तेथे एक शंकराचे लिंग होते. त्या दिवशी श्रींनी त्या लिंगाची पूजा केली. कानफाट्यास त्याच वेशीचे बाजूला आणला होता. एक शिपाईही बरोबर होता. तितक्यात मळ्यातून श्री स्वामी समर्थ महाराज की जय असा नामघोष भक्तमंडळींनी केलेला कानफाट्याच्या कानी आला. त्या सरशी त्याचे देहभान नाहीसे झाले व श्री समर्थांचे दर्शन घेण्याविषयी तो फार शूर आतुर झाला. बरोबर असलेल्या शिपायाची त्याने विनवणी केली की आपणास श्री स्वामी समर्थांचे दर्शनास घेऊन चलावे. मात्र शिपाई ऐकेना. त्याबरोबर शिपायाचे कमरेत त्याने लात दिली. त्या सरशी शिपाई खाली पडला. त्याचे कमरेतील तलवार त्याने हिसकावून घेतली व म्यानातून बाहेर काढून महाराजांकडे चालला. शिपायाची पाचावर धारण बसली, पण तो कसा तरी सुटून त्याने गावात जाऊन वर्दी दिली की कानफाट्या तलवार घेऊन महाराजांकडे गेला आहे. त्याबरोबर सर्वांना मोठे भय उत्पन्न झाले व मामलेदार, फौजदार, पोलीस, घोडेस्वार हत्यारबंद होऊन महाराजांकडे निघाले. इकडे कानफाट्या तलवार घेऊन महाराजांसमोर येऊन दर्शन घेऊन हात जोडून उभा राहिला. जवळ पाच पन्नास सेवेकरी होते. ते सर्व पळून गेले. फक्त तेथे तीन जण शिल्लक राहिले. कानफाट्याचे हातात तलवार पाहून स्वामी महाराज म्हणाले, यहाँ क्या है? मोट के पास बैल और टोणगा है, उधर जाओ. महाराजांच्या या शब्दाचा अर्थ काय असेल कोण जाणे, परंतु महाराजांचे आज्ञेप्रमाणे काही पाऊले कानफाट्या विहिरीकडे गेला आणि पुन्हा माघारी फिरला. तो एक वृद्ध ब्राह्मण पाठमोरा बसला होता. त्याचे शरीराचा वर्ण चोळप्पाप्रमाणे काळसर असून अंगाचा बांधाही चोळप्पाप्रमाणे ठेंगणा होता.
कानफाट्याचा राग चोळप्पावर होताच. हा चोळप्पा आहे असे समजून त्याने त्या तलवारीने ब्राह्मणाचे मानेवर घाव घालण्यास सुरुवात केली. एकावर एक कचाकच सात आठ घाव त्या धटिंगण कानफाट्याने गरीब ब्राह्मणाचे मानेवर केले. तलवार वाकडी झाली. ती पायाने पुन्हा नीट करून आणखी मारण्यास सुरुवात केली. आणखी सात आठ घाव मारल्यावर शेवटी तलवारीची मूठ गळून पडली. तेव्हा कानफाट्याने मारणे बंद केले आणि स्वामी समर्थांपुढे येऊन ती तलवार टाकून दिली. हे घाव मारीत असता स्त्रींची दृष्टी त्या ब्राह्मणाकडे सारखी होती. नंतर ब्राह्मण उठून दहा वीस पावलांवर विहीर होती त्या विहिरीपर्यंत गेला. रक्तस्राव सर्व अंगावर चाललेला पाहून त्याला घेरी आली व तो खाली पडला. सेवेकरांनी त्याला उचलून इस्पितळात नेले. कानफाट्याभोवती पोलीस व इतर लोक सुमारे चारशे पर्यंत जमले होते. परंतु त्यास पकडण्याची कोणास छाती होईना. तो सर्व लोकांस मातीची ढेकळे उचलून मारू लागला. सर्व लोकांस भीती वाटू लागली की आता काय करावे. इतक्यात तेथे एक दांडगा धनगर आला. समोर दहा हातांचे अंतरावर काही मंडळी उभी राहून कानफाट्यास बोलण्याचे नादी लावून धनगरास मागून कमरेस मिठी मारण्याची खूण केली. तेव्हा धनगराने हळूच मागून येऊन कानफाट्याचे पाय धरून त्याला खाली पाडले आणि त्या सरशी बाकीचे लोक धावले. पोलिसांनी त्याला बांधून टाकले. त्या वृद्ध ब्राह्मणाचे जखमेवर गुरुकृपा दृष्टीचे निरीक्षण झाल्याने आठ दहा दिवसात तो चांगला बरा झाला. आश्चर्य हे की ज्या धटिंगण कानफाट्याची एक बुक्की ब्राह्मणाचे प्राणहरण करण्यास बस होती, त्या कानफाट्याने तलवारीने केलेल्या दहा पंधरा वारांनीही ब्राह्मण मरू नये. हा कशाचा प्रताप बरे? श्री स्वामी समर्थ कृपादृष्टीचाच.
तलवार रोज शिपायांनी वापरण्याची होती आणि का कानफाट्यास पाच सहा असामींचा जोर होता. असो, मामलेदार, न्यायाधीश वगैरे मंडळींस भुजंगा ही हकीकत सांगू लागला की असे झाले तसे झाले. इतक्यात महाराज म्हणाले, मोठा भोसडीचा बढाई मारतो आहे. अशा रीतीने स्वामी महाराजांची कृपादृष्टी सर्वांवर होती. त्यांच्या असंख्य लीला नित्यनियमाने घडत असत आणि सर्व भाविक मंडळी चकित होत असत. आजच्या कथा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.